नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना दोन नव्हे चार हजार रुपये मिळणार. होय, आता पात्र शेतकऱ्यांना सरसकट लाभ मिळणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात आणि हे पैसे दर चार महिन्यांनी प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यामध्ये दिले जातात. अशा परिस्थितीत सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला आहे आणि तो जोडल्यास चार महिन्याचा कालावधी जूनच्या आसपास आहे. त्यामुळे आता सतरावा हप्ता जून महिन्यात जारी केला जाऊ शकतो असे मानले जात आहे. मात्र हा लाभ अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे जे पात्र आहेत आणि सर्व कामे पूर्णपणे पूर्ण करतील. यातील पहिली जमीन पडताळणी करून घेणे हे काम न होणारा शेतकरी हप्त्यापासून किंवा लाभापासून या ठिकाणी वंचित राहू शकतो. आता पुढे आपण पाहूया के वाय सी कशा प्रकारे केलं जातं आणि कुठं केलं जातं. आता पीएम किसान सन्मान निधी ही जगातील सर्वात मोठी डी बी टी योजना आहे. या योजनेअंतर्गत तीन लाख कोटी आतापर्यंत थेट लाभ हस्तांतरण डी बी टीद्वारे अकरा कोटीहून अधिक पात्र शेतकरी कुटुंबाला हस्तांतरित केले गेले आहे. होय, पीएम किसान योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता पुढे आपण सविस्तर पाहूया. पीएम किसान योजना ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळाला नसेल तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करून घेऊ शकता. कारण जर तुमचा सोळावा हप्ता थकीत असेल आणि तुम्ही ई के वाय सी पूर्ण केला असेल तर तुम्हाला सोळावा हप्ता आणि सतरावा हप्ता असे मिळून तुम्हाला चार हजार रुपये या ठिकाणी दिले जातील. आता पीएम किसान योजनेमध्ये नाव नोंदणी कशा प्रकारे करते ते आपण पाहूया. पीएम किसान सन्मान निधी योजनेसह शेतकऱ्यांची आर्थिक सुरक्षा आणि सन्मान. पीएम किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत या ठिकाणी केली जाते. आता पीएम किसान योजनेचा लाभ उचलायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही नोंदणी केली नसेल तर नोंदणी कशा प्रकारे केली जाते ते आपण पाहूया. जर तुम्हाला नवीन लाभ उचलायचा असेल तर पी एम किसानच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी न्यू फार्मर ऑप्शन आहे, त्या ठिकाणी आवश्यक माहिती भरून तुम्ही ई के वाय सी पूर्ण करू शकाल. होय, पहिल्यांदा तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथं गेल्यानंतर तुम्हाला न्यू फार्मरचं ऑप्शन दिसेल. या ठिकाणी मोबाईल नंबर, तुमचं राज्य सिलेक्ट करून तुम्हाला ओ टी पी टाकावं लागेल. ओ टी पी टाकल्यानंतर कॅप्चा वगैरे पूर्ण करून या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. आता तुम्हाला अधिक माहिती जर मिळवायची असेल तर P M Kisan A I chatbot Kisan E मित्रद्वारे हे लॉन्च केलेलं आहे ॲप. सर्व शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्यांच्या स्वतःच्या भाषेत या ठिकाणी मिळवू शकता. तर पीएम किसान ए I chatbot तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती बी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनातली पीएम किसान योजनेबद्दल जी शंका आहे ते तुम्ही टाईप करून पाठवू शकता, लगेच तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.